भावड्या, कसं मास्तर म्हणी तसं. चल, आज बेरीज करणं एकदम सोपं आहे. बघ, तुला ट्रिक्स पण सांगतो बेरीज करायची. बघ, एक्झाम्पल सांग तुला. चारच्या पाड्यातील पहिल्या सहा संख्यांची बेरीज किती? का तुझ्या मेथडनं पाहायची असेल तर बघ, तुझ्या मेथडनं काढून दाखवतो. बघ, पहिल्या सहा चारच्या पाड्यामध्ये चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20 आणि चार सक 24. म्हणजे सहा संख्यांची बेरीज करायला किती वेळ लागतो बघून घे. 24 आणि 20 किती झाले? 44. 44 आणि 16 किती झाले? 60. 60 आणि 12 किती झाले? 72. 72 आणि 8 किती झाले रे? 80. 80 किती झाले? 84. तरी माझी स्पीड कशी आहे? जास्त आहे भावड्या, तुला तर एक घंटा लागन. चल मग दुसरे बघ. आता बघ, आता तुला ट्रिक सांगतो. बघ बघ, पाडा कोणता आहे भावड्या? चार. बारीक लक्ष दे, पाडा कोणता आहे? चार. पहिल्या किती संख्यांची बेरीज काढायची आहे? सहा. आणि त्याच्या पुढे, सहाच्या पुढे अंक कोणता असतो? सात. आणि त्याला खपकन दोन काय करायचं? भागायचं. कशी ट्रिक्स आहे? चल मग पाहू आपण. बे एक बे, बे दोन्ही चार. बघा आता, सात सकून किती झाले रे? बेचाळ. बेचाळ दोन्ही किती झाले रे? 84. कसा गपकन उत्तर आलं भावड्या. हुशारी की नाही? कोणत्याही पाड्याला कुठेही लागू पडते भावड्या, बरं काय? चल मग, तू काय करणार? चारचा पाडा पहिल्या सात संख्यांची बेरीज काढणार. किती? सात संख्यांची. किती? सात संख्यांची बेरीज काढणार. काढ मग खपकन, फेक मग खपकन भावड्या आणि तडे.